नमस्कार मित्रांनो, cricket कानोसा या आपल्या नवीन उपक्रमात, अर्थात नवीन हे जे सदर सुरू केलेलं आहे, यात आपलं स्वागत आहे. प्रामुख्यानं cricket कानोसा हा उपक्रम किंवा सदर हे या नवीन वर्षातील भारतीय cricket संघ म्हणजे teamindia यांचे कुठे कुठे दौरे आहेत, खेळाडूंची कामगिरी कशी झाली, कशी होणार आहे याविषयी चर्चा करण्यासाठी, तसेच प्रत्येक स्पर्धेचा हार जीत याचा आढावा आणि परामर्श घेण्यासाठी आणि या सर्व परामर्श घेताना त्याच्यामध्ये तुमचा सहभाग या cricket कानोसा या ठिकाणी असणार आहे. आता 2024-2025 teamindiaचा भरगच्च कार्यक्रम आहे. आता लगेचच अमेरिका आणि वेस्ट इंडिज येथे जी T20 वर्ल्ड कप स्पर्धा होणार आहे त्यासाठी भारतीय संघ न्यूयॉर्कला रवाना होईल. त्यानंतर भारताचे झिम्बाब्वे संघाविरुद्ध झिम्बाब्वे हरारे येथे सामने होणार आहेत. मग teamindia बांगलादेशच्या दौऱ्यावर जाईल. अर्थातच त्यानंतर श्रीलंकेचा दौरा आहे. हे सगळं झाल्यानंतर भारतीय संघ ऑस्ट्रेलियाचा दौरा करेल. डिसेंबर जानेवारी असा ऑस्ट्रेलियाचा दौरा आहे. त्यानंतर पाकिस्तानमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी आहे. या सगळ्या सामन्यामध्ये भारतीय संघाची कामगिरी कशी होईल, कशी झालेली आहे याची आपण चर्चा करूया. प्रत्येक वेळी टीममध्ये कोण खेळाडू असतील, त्यांचा परफॉर्मन्स कसा झालेला आहे या आधीच्या सामन्यात आणि कशी होण्याची शक्यता आहे यावर देखील आपण चर्चा करूया. तुम्ही या उपक्रम अर्थात सदर यामध्ये सहभाग घेऊ इच्छिता त्यासंबंधी तुम्ही कृपया मला कॉमेंट्समध्ये किंवा मला ईमेलवर संपर्क केल्यास आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या चर्चा आपण रेकॉर्ड करू. तुर्तास आपण T20 वर्ल्ड कप साठी भारतीय संघ कसा असेल याचा परामर्श घेणार आहोत, आढावा घेणार आहोत. चला आपण सुरू करूया. teamindia कशी असेल? आता T20 वर्ल्ड कप ही अतिशय महत्त्वाची स्पर्धा आहे. या स्पर्धेसाठी भारतीय संघ कसा असेल?
आपण सुरुवातीला ज्या खेळाडूंचं स्थान फिक्स आहे, म्हणजेच ज्यांचं सिलेक्शन ही जवळजवळ ॲटोमॅटिक आहे, अशी नावे बघूया. हे जे खेळाडू आहेत ते फार मोठे खेळाडू आहेत, जागतिक दर्जाचे खेळाडू आहेत. त्यांनी अनेक पराक्रम केलेले आहेत, अनेक विक्रम त्यांच्या नावावर आहेत. त्यामुळे अर्थातच rohitsharma, viratkohli, jaspritbumrah, Ravindra Jadeja ही चार नावं आपल्यासमोर येतात आणि त्यांची निवड ही निश्चित आहे. त्याचबरोबर लगेचच दुसऱ्या फळीतील जे खेळाडू आहेत त्यांचीच निवड देखील जवळजवळ निश्चित असते, परंतु टीममधील अन्य खेळाडू किंवा त्यांचा फिटनेस यावर काही गोष्टी अवलंबून असतात, पण त्यांचे स्थान देखील जवळजवळ टीममध्ये निश्चित आहे. असे जे खेळाडू आहेत ते आहेत राहुल, शुभमन गिल, ऋषभ पंत, मोहम्मद शमी, सिराज, हार्दिक पांड्या आणि ईशान किशन, युजवेंद्र चहल आणि कुलदीप यादव हे ते खेळाडू आहेत. हे अगदी फ्रंट लाईनमध्ये निवडीसाठी उपलब्ध आहेत, पात्र आहेत आणि त्यांची देखील निवड होऊ शकते. यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे की जे नवीन खेळाडू आहेत, जे भारतीय संघात येण्यासाठी आतुर आहेत आणि ते अगदी जवळजवळ संघात स्थान मिळवण्यासाठी तत्पर आहेत आणि ज्यांचा या नुकत्याच IPL किंवा अन्य ठिकाणी त्यांनी जबरदस्त परफॉर्मन्स दिलेला आहे, असे काही खेळाडू आहेत. या खेळाडूमध्ये प्रामुख्यानं संजू सॅमसन, सूर्यकुमार यादव आहे, अर्थात तोही चांगला, ज्याचं सिलेक्शन जवळजवळ फिक्स आहे. संजू सॅमसन आहे, त्याच्यानंतर जयस्वाल आहे, यशस्वी जयस्वाल त्याच्यामध्ये आपण धरू शकतो. आणि नवीन एक सेन्सेशन आहे म्हणजे mayankyadav. 155च्या गतीनं तुफानी गोलंदाजी करणारा mayankyadav हा खेळाडू सध्या भारताला लाभलेला आहे. त्याचं सिलेक्शन सुद्धा जवळजवळ निश्चित आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीबद्दल ही जी teamindiaची मी नावं सांगितलेली आहेत त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे कृपया मला कळवा. म्हणजे पुढच्या माझ्या कार्यक्रमामध्ये भारतीय संघ निश्चित कसा असेल, 15-16चा संघ कसा असेल हे आपण ठरवूया की आपला अंदाज बांधूया.
तुमचं पार्टिसिपेशनसुद्धा अपेक्षित आहे आणि तुम्ही मला याबद्दल कळवा आणि एक व्हिडिओ कॉन्फरन्स आपण करून याबाबत पूर्ण विश्लेषण करू, चर्चा करू. तुर्तास आपण थांबूया आणि भारताचा वर्ल्ड कपसाठी संघ कसा असेल याच्याबद्दल आपण अंदाज बांधूया आणि त्या खेळाडूंची नावं आपण जो संघ आपल्याला जो संभाव्य वाटतोय तो आपण त्याप्रमाणे त्यांची नावं आपण ठरवूया. तुर्तास धन्यवाद. माझं यूट्यूब चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा, तर लाईकचं बटन दाबा, सबस्क्राईबचं बटन दाबा. धन्यवाद. Thanks for watching. Please watch my next video.